अचानक पाऊस सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आज लक्ष्मीपूजन आहे आणि पावसानं सुरुवात केलेली आहे. आमची स्वरा पण पावसाचा आनंद घेते. पाऊस कुठे आहे स्वरा? स्वरा इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ स्वरा. तर मम्मी चालली बाहेर, नाही चालली. पाऊस कुठे? आकाश कंदील लावा बरं.
कसं लावणार? लाईटच गेली.
ओके, लाईट लाईट पण गेलेली आहे. गा पिल्लू गाणं म्हण बरं. इकडे बघ, इकडे बघ, असं म्हण, ए रे ए रे तुला देतो. इकडे बघून म्हण, इकडे बघून म्हण. हा आता म्हण, ए रे ए रे. इथे बस, इथे बस, बसून म्हण, बसून इथे बस खाली. हा, इकडे बघ माझ्याकडे, इकडे फोटो. हा म्हण, ए रे ए रे तुला देतो पैसा झाला पाऊस आला. अं, वाटत तर आहे हा पाऊस थांबेल, बट सांगता येत नाही. घरात लाईट पण गेलेली आहे. पॅसेजची लाईट आहे कारण की इथे इन्व्हर्टर असतं. स्वरा इकडे बघ, तुझ्या मम्मीने छान रांगोळी काढली आहे. इकडे हे बघ रांगोळी.